आपण लग्नाची तयारी करतो समजू शकतो. आपण कुठे फिरायला जाण्याची तयारी करतो हेही समजू शकतो आपण.
हो ना.
पण आपल्या मरणाची एवढी तयारी कुणी करताय?
अतुल सुभाष याला आत्महत्याच का करावीशी वाटली? जर समजा त्याने फक्त व्हिडिओ बनवला असता आणि तो टाकला असता तर तसे चालले नसते का? की आपल्या सिस्टीममध्ये जीव गेल्याशिवाय त्या गोष्टी गांभीर्याने बघितल्याच जात नाहीत.
जज डायरेक्ट डायसवरून त्याला लाच मागतायत, तारीख देणारं जे असतात ते त्यांना डायरेक्ट लाच मागतायत आणि या सगळ्याला ते हरले.
498A आणि डोमेस्टिक व्हायलन्स या कलमाअंतर्गत मुली कोर्टात अर्ज दाखल करतात आणि त्यात नवरा आणि त्यांच्या कुटुंबियांवर त्या खोटे आरोप करतात. तर अशा परिस्थितीमध्ये त्या नवऱ्याने आणि कुटुंबियांनी काय करावे?
म्हणून चांगले चांगले नोकरी, BTech, MTech झालेल्या मुली बसून राहतात आरामशीर. जेव्हा तुम्ही इक्वॅलिटीची गोष्ट करता, इक्वॅलिटीची तुम्ही चर्चा करता आणि मग यावेळेला तुमची इक्वॅलिटी कुठे जाते?
कुठे जाते? तर न्यायालय मेंटेनन्स कसा ठरवते आणि तो किती द्यावा याचा कायद्यामध्ये काही उल्लेख आहे का?